शेतकरी बंधूंनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक शेतकरी आहेत, त्यांचं हे टोमॅटोचं पीक आहे.
हो.
तर ही टोमॅटोची लागवड कोणत्या तारखेला केलेली आहे, त्यानंतर नंतर किती क्षेत्र आहे?
आणि अडीच एकर क्षेत्रावर आपण दोन मार्च रोजी लागवड केली आहे.
बर.
साहू या वाणाची लागवड केली आहे. हे गावरान टाईपमध्ये आहे, गोलमध्ये, आणि अडीच एकर क्षेत्रावर केली आहे.
बर. बर.
याचा साधारण सरासरी पंधरा मे पासून ला म्हणजे तोडणी सुरू होणार आहे.
तर आता ही जी तुमची टोमॅटो लागवड आहे, लागवडीपूर्वी काय मशागत केली होती का? कशी केली?
हो, याच्यामध्ये खोडवा अद्रक निघाली
हं.
सप्टेंबरमध्ये.
हं.
त्यानंतर आम्ही याच्यात फ्लावरचं पीक घेतलं.
हं.
फ्लावर पीक घेतल्यानंतर मग याला आम्ही नांगरून एक दीड महिना पडू दिलं, तापलं, आणि त्यानंतर मग याला नांगरणी वगैरे झाली आणि याला एक जवळपास चार टन पोल्ट्री खत असं आपण याला वापरलं बेडमध्ये, त्याला मिक्स करून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये रासायनिक खतांचा बेसल डोस धरला भरला आणि परत रिबेड करून मग लॅटरल ड्रिपच्या टाकून आणि मग मल्चिंग केलं.
हं. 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 बेडमध्ये. हं. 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 बर.
असं हे करून आणि दोन मार्चला लागवड केली.
बरं, आता हे तुमचे जे दोन बेड आहेत त्याचं काय अंतर काय?
हो, हे अंतर दोन बेडचं सेंटर जो आहे ते पाच फुटाचं अंतर आहे आणि हे दीड फुटावर दोन झाडातलं अंतर दीड फूट.
बर. आणि दोन झाडातलं अंतर. आणि यामध्ये मध्ये लॅटरल आहे का ड्रिपची?
हो, ड्रिपची एक सेंटरला एक लॅटरल आहे.
मग त्याचा डिस्चार्ज किती ड्रिपरचा?
त्याचा डिस्चार्ज आहे तर ते दोन लिटर तासाला.
तासाला. आता ह्याचा पाण्याचं खताचं व्यवस्थापन कसं करतात तुमच्याकडे?
हे याला आपण दररोज एक पंचेचाळीस पन्नास मिनिटापर्यंत पाणी देतो आणि तीन ते चार दिवसाला विद्राव्य खतं जे आहे ते ड्रिपमधून वापरले जातात.
बर. ह्याचा पहिला तोडा कधी सुरू होईल?
हे दहा ते पंधरा मेच्या दरम्यान आता आपल्याला उत्पादन सुरू होईल याचं.
दहा ते पंधरा मे.
हो, हे तीन महिने पुढे, पंधरा मे ते मग पंधरा जुलै, पंधरा ऑगस्ट, पंधरा ऑगस्टपर्यंत चालेल.
आणि पुढे किती दिवस चालेल? बर. हां. बर. आणि सध्या मार्केटमध्ये काय भाव आहे?
आता सध्या दीडशे रुपये प्रति क्रेट आता चालला आहे.
बर. परंतु शेतकरी बंधूंनो, आज जी तारीख आहे ती आहे पंचवीस मार्च दोन हजार चोवीस आणि यावर्षी खूप कमी प्रमाणात पाऊस झालेला आहे. विशेषतः मराठवाड्यामध्ये तर खूप पावसाचं प्रमाण कमी होतं. त्यामुळे विहिरीच्या प- पाण्याची पातळी अनेक भागामध्ये वाढलेली नाही आणि आता विहिरीचं जे पाणी आहे ते हळूहळू कमी होत चाललेलं आहे, म्हणजे बोरचं पण पाणी कमी होत चाललेलं आहे. त्यामुळे आता पाणी जर नसेल तर इथून पुढे लागवड होईल का?
नाही नाही, आपल्या महाराष्ट्रापाठोपाठ आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या दोन राज्यांमध्ये पण बऱ्यापैकी दुष्काळाचं सावट आहे पाणी पातळी कमी आहे आणि ते टोमॅटोचे उत्पादक उत्पादन बऱ्यापैकी घेतात.
हां. बर. हां.
तिकडेही असं म्हणजे पाणी पातळी कमी आहे किंवा दुष्काळाचं चिन्ह आहे, तर असा एक तो पण एक हे आहे सोशल मीडिया.
मग गेल्या वर्षी तुमचे बत्तीसशे रुपये कॅरेटचे भा- भाव झाले होते.
हो हो हो.
यावर्षी तशीच परिस्थिती, मग ही दोनशे अडीचशे रुपये तुम्ही म्हणता मला तो कमी वाटतो, त्यापेक्षा जास्त वाढेल.
हा एक एक मिनिमम अंदाज आहे, याच्यापेक्षा तो जो काही वाढू शकतो त्याचा म्हणजे लिमिट नाही आहे.
हां.
मागच्या वर्षी पण आपल्याला एक हजार रुपये बाराशे रुपये प्रति क्रेट मिळू शकतो असाच अंदाज होता, म्हणजे तीन हजार किंवा अडीच हजार मिळेल असं नव्हताच.
बर. हां.
तर त्या पद्धतीने आपण एक मिनिमम आपण धरला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला प्रोडक्शन कॉस्ट निघून आपल्याला जो काही नफा आहे तेवढा आपल्याला मिळू शकतो.
बर.
आणि त्याच्यानंतर जे काय वाढेल, आता ही पाणी पातळी किंवा जे काही बाकीच्या समस्या आहे त्याच्यामुळे जो वाढेल तो वेगळा हे होऊ शकतो.
हं. हं.
पण सुरुवातीचा जो अंदाज आहे तर तो आपल्याला कमीच असतो.
आता हे तोडा सुरू झाल्यानंतर किती महिने तुमचं पीक चालेल आणि यातून किती उत्पादन येईल असं तुमची अपेक्षा आहे?
आपल्याला आता हा पंधरा मे पासून तोडा सुरू होईल, जवळपास अडीच ते तीन महिने उत्प म्हणजे क तोडणी सुरू राहील.
हं. बर.
आणि अपेक्षित उत्पादन जे आहे ते प्रति एकर जवळपास दोन हजार क्रेट आपण हे करतोय, कारण उत्पादन उन्हाळा असल्यामुळं टेम्परेचर जास्त राहणार आणि त्याच्यामुळं थोडंसं उत्पादन कमी मिळतं.
कमी होत आहे. पण आता उन्हाळा आहे म्हणता, मग त्याचा पॉलिनेशनला फुलं फुलगळ व्हायला काय होत नाही का याला?
टेम्परेचरमध्ये फुलगळ याची होते, तर त्याच्यासाठी आता आपण तापमान जास्त राहणार आहे तर त्याला आपण स्प्रिंकलर करणार आहे, Micro sprinkler.
हां. हं. बर.
त्याच्यामुळे थोडंसं ह्युमिडिटी मेंटेन होईल आणि सेटिंग चांगली होईल आणि उन्हाचा स्ट्रेस जो आहे तो तो जास्त बसणार नाही आणि उत्पन्नामध्ये वाढ होईल असं एक अपेक्षित आहे. त्याच्यामुळे आता आपण पुढच्या एक दोन चार दिवसात त्याचं म्हणजे फिटिंग होईल.
कोणत्या कोणत्या पिकाला मिनी स्प्रिंकलर बसवत आहे?
हे आपण आता मिरची आणि टोमॅटो या दोन पिकांना लावणार आहे.
म्हणजे मिरची आणि टोमॅटोला जा जर जास्त टेम्परेचर असेल तर फुलगळ होते, त्यानंतर त्याचं परागसिंचन आहे ते व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळे तुमचं उत्पादन घटण्याची शक्यता असते.
हो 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 हो
पिकाची वाढ पण जास्त होत नाही, कारण वा वातावरणामध्ये आर्द्रता फार कमी असते आणि टेम्परेचर वाढलेलं असतं.
हो हो हो
मग ही कमी करण्यासाठी तुम्ही मी मिनी स्प्रिंकलर बसवताय.
हो हो.
मग मिनी स्प्रिंकलरचा किती खर्च येईल आणि आता अं, ह्या ड्रिपचा किती खर्च झालेला आहे, मल्चिंगचा, रोपाचा, हा पण सांगा मला.
मल्चिंगचा खर्च जवळपास सतरा हजार रुपयापर्यंत येतो प्रति एकरचा.
बर.
ड्रीप तर आपलं अगोदरचंच होतं, त्याच्यामुळे पर्यंत त्याला नवीन करायला पन्नास हजार रुपयापर्यंत खर्च येतो.
बर.
आणि रोपांचा जो खर्च आहे तर तो एक रुपया चाळीस पैसे प्रति रोप असा आपल्याला आलेला आहे.
बर.
चौदा हजार रोप आपण एवढ्या पूर्ण क्षेत्रावर अडीच एकर क्षेत्रावर लागवड केलेली आहे.
बर.
तर त्याचा साधारण सतरा अठरा हजार रुपये खर्च रोपाचा राहील. आणि बाकीचं जे आहे तर ते फवारण्या वगैरे त्याला रेग्युलर एक चार ते पाच दिवसानंतर सुरू आहे.
ही रोपाची तुम्ही कुठून आणली होती?
हे रोप आपण मुंडवाडीमध्ये अंकुर रोपवाटिका म्हणून आमची एक फेमस नर्सरी आहे तिथून आणले होते, कन्नड तालुक्यामध्ये.
म्हणजे कन्नड तालुक्यामध्ये तेजराव बारगळ यांची मोठी नर्सरी आहे.
हो हो हो, खूप मोठी आहे आणि मदत केलेली आहे आणि एक उच्च गुणवत्तेची रोपे आम्हाला प्रत्येक वेळेस मिळतात, प्रत्येक पिकाची मिळतात.
त्यामध्ये महाराष्ट्र शासनाने त्यांना बरीच मदत केलेली आहे. बर. ही मिनी स्प्रिंकलरला किती खर्च येईल?
याला एक साधारण तीस हजारापर्यंत खर्च येईल प्रति एकर.
हां.